छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी डिसेंबरमध्ये केले होते उद्घाटन, शिवप्रेमी संतापले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील समुद्रकिनाऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला भव्य पुतळा सोमवारी दुपारी कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गत डिसेंबर महिन्यात या पुतळ्याचे लोकार्पण केले होते. त्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा पडल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एका दिमाखदार कार्यक्रमात या पुतळ्याचे अनावरण केले होते. हा पुतळा एकूण त्रेचाळीस फूट उंच होता. त्यात जमिनीपासून बांधकाम पंधरा फूट चबुतरा तर त्यावर अठ्ठावीस फूट उंचीचा पुतळा उभा होता. हा भव्य पुतळा सोमवारी दुपारी अचानक कोसळला. हा पुतळा नेमका कशामुळे कोसळला हे अद्याप स्पष्ट झाले नाही, पण यामुळे जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विरोधकांनी या प्रकरणी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. कुडाळचे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी या घटनेची पुष्टी करत सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. ते म्हणाले, शिवाजी महाराज यांचा पुतळा निकृष्ट बांधकामामुळे कोसळला आहे. ही दुःखद घटना असून एक शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. काही महिन्यापूर्वीच कोट्यवधी रुपये खर्च करून हा पुतळा उभारण्यात आला होता. त्यावेळी स्थानिकांनी बांधकामावर काही हरकती घेतल्या होत्या, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. चारशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या किल्ल्याचा आजपर्यंत एक दगडही हलला नाही, पण सहा महिन्यापूर्वीचा पुतळा कोसळला. या प्रकरणी दोषींवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, अन्यथा या प्रकरणी जिल्हाभर नव्हे राज्यभर आंदोलन केले जाईल. काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी या प्रकरणी सरकारवर विशेषतः भाजपवर टीकेची झोड उठवली आहे. भाजपच्या नेत्यांनी राजकारणासाठी सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करून मते घेतली, पण त्यांनी नेहमीच महाराजांचा व महाराष्ट्राचा अपमान केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवण येथील राजकोट येथे मोठा गाजावाजा करत उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज दुपारी कोसळला. हा पुतळा निकृष्ट बांधकामामुळे कोसळला. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा कामातही भ्रष्टाचार करणाऱ्या या लोकांना महाराष्ट्राची जनता कदापि माफ करणार नाही, असे ते म्हणाले.
महाराष्ट्राचे महापुरुष यांचा राजकीय वापर भाजपने सातत्याने केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं चार डिसेंबरला मालवण सिंधुदुर्ग इथे नौदलाचे उद्घाटन केलं.
तो पुतळा निकृष्ट काम केल्यामुळे, भ्रष्टाचार केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सोडला नाही भाजपनी आणि तो पुतळा आज कोसळून पडलेला आहे. लक्षात ठेवा मोदीजी, भाजपा ही महाराष्ट्राची अस्मिता कोसळलेली आहे, महाराष्ट्राची शान कोसळलेली आहे, महाराष्ट्र धर्म कोसळण्याचा पाप जे आहे ते तुम्ही केलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र सुद्धा पकडून काढलेला आहे. हा महाराष्ट्र कधी कोसळेल हे सांगता येत नाही. या घटनेचा आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमान हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा तुमच्या आमच्या सामान्य जनतेचा अपमान आहे आणि या अपमानासाठी भाजपला कधीही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता माफ करणार नाही.